सर्व उपासकांना सविनय jaibhim. मी सोनकांबळे. कॅम्पमधील सुप्रिया बौद्ध विहारामध्ये मी 2012पासून जात असत आणि तेव्हापासून मला बुद्धांबद्दल प्रवचन देण्याचा छंद लागला आहे, म्हणून माझा प्रयत्न असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या 5000 वर्षापासूनची मनुस्मृती नष्ट केली, पण आता तो संविधानाच्या विळखा घालण्याचा प्रयत्न या मनुवादी लोकांनी जे चालू आहे, त्याच्यासाठी बौद्ध उपासकांनी सावध राहण्यासाठी माझा प्रयत्न आहे. धम्मपदातील धम्मपद 59 नंबरचा सांगतो. यौ संकारभूतेषु अंधभूते पुथुजने अतिरोचती पज्जाय सम्मा संबुद्ध सावको. मराठी अर्थ असा आहे, रस्त्याच्या कडेला उकिरड्यावर जसे एखादे सुगंधित सुंदर कमळ निर्माण व्हावे, तदवताच आंधळ्या मरणाधीन लोकात सम्यक संबुद्धांचा अनुयायी प्रज्ञेने अत्यंत शोभिवंत दिसतो. असाच प्रबुद्ध समाज निर्माण करण्याचा उद्दिष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांचा होता. म्हणून त्याच्यासाठी अंधश्रद्धा सोडून बुद्धांच्या तत्वाने बौद्ध उपासक कसे जगले पाहिजे, आचरण केले पाहिजे, त्याच्यासाठी हा प्रयत्न असतो. या भारत देशात बुद्धांचे तत्वज्ञान नाहीसे करण्यात इतर धर्माचे फार मोठे काम आहे. मूळतः या भारत देशात 14 ऑक्टोबर 1956ला भगवान गौतम बुद्धाचे तत्वज्ञानाचे पुनर्जीवित केले युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यामुळे सर्व भारत देश व जग पण भगवान गौतम बुद्ध म्हणू लागले आहे. मूळतः बुद्धांचे तत्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे, जे मानव प्राण्यास उपयुक्त होईल असे. बौद्ध धर्म अनेक देशात रुजू झाला, तेथील चालीरीतीशी जुळून घेतला, त्यामुळे त्याच्यात भेसळपणा निर्माण झाला आहे. म्हणून आचरण करण्यामध्ये अवघड होते.
कसे तर बुद्धांच्या तत्त्वज्ञानात स्वर्ग, नरक, आत्मा, देव याच्याबद्दल बुद्ध सांगितलेच नाही. पण या भारत देशात हल्ली लोकांमध्ये भगवान गौतम बुद्ध प्रचार चालू आहे, पण त्याच्यात ज्यांच्याकडे अमाप पैसा असल्यामुळे त्याचा वापर कसाही करू लागले आहे. मोबाईलवर बुद्धांचे चित्र दाखवून देव, आत्मा याचा प्रचार करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून आंबेडकरवादी उपासकांनी जागरूक राहून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये काय सांगितले त्याची जाण ठेवून आपण आचरण करणे आवश्यक आहे. सध्याचे जग बुद्धाकडे ओढ जास्त आहे, म्हणून त्याचा फायदा हे अंधश्रद्धावाले आत्म्याबद्दल भगवान गौतम बुद्धांना पुढे करून सांगितले जात आहेत. त्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितले याच्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. याआधी या हिंदूंनी बुद्धांबद्दल गैरसमज पसरविला आहे, तरी पण बुद्ध मोठ्या प्रकाशाने जगासमोर येत आहे, ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. भगवान गौतम बुद्ध दुःखमुक्तीसाठी काय सांगतात? जर योग्य प्रयत्न केला तर मानवी दुःख दूर होऊ शकते, म्हणून ते 2500 वर्षापूर्वी शोधा म्हणून सांगितले आहे. म्हणून मानवाने अनेक शोध लावले आहेत. ही गोष्ट धर्मवाल्याकडून झाले नसते, कारण धर्मवाले म्हणत असत पृथ्वी चौकोन आहे व ते पृथ्वी सूर्य पृथ्वीभोवती फिरते असा म्हणजे चुकीची माहिती हे धर्मवाले सांगत असत. पण शास्त्रज्ञ गॅलिलिओनी सांगितले की पृथ्वी ही गोल आहे आणि सूर्य पृथ्वीभोवती न फिरता पृथ्वी सूर्याभोवती फिरते असे स्पष्टपणे सांगितले. म्हणून अनेक शोध लागले आहेत, म्हणून माणूस पण चंद्रावर जाऊन येऊ शकतो. अशा या अनेक गोष्टी आहेत. शोधामुळे किती मानवी जीवन सुखकारक झाले आहे सांगण्याची गरज नाही. अशा अनेक अंधश्रद्धेमुळे जगातील म्हणा व भारतातील म्हणा अनेक समाज दुःखी कष्टी आहे, केवळ या धर्मामुळे, जातीमुळे. जो समाज सुखामध्ये आहे तो अंधश्रद्धा पसरवितो, कारण तो सुखात आहे म्हणून कसेही नाचण्यास तयार असतो.
देशाचे पंतप्रधान म्हणतात, कुठल्याही परिस्थितीत नोकरीमध्ये मी आरक्षण देण्यास तयार नाही, कारण त्यामुळे कामाचे स्तर कमी होतो. म्हणजे याचे बाप जादे चंद्रावरच जन्मले आहे. गोबर गॅसमध्ये चहा करणारे हे लोक. अशामुळे मोठ्या प्रमाणातील समाज दुःखी कष्टी होतो या निर्लज्ज खुळचट विचारामुळे. पण भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समाजातील सर्व मानवाला माणुसकीचे, सुखाचे, आनंदाचे जीवन कसे द्यावे याच्याकडे कल आहे. पण येथील जातीयतेच्या विचारामुळे या देशात समाज गुण्यागोविंदाने जगू शकत नाही. हल्ली आपण पाहत आहात किती दंगे व अत्याचार चालू आहे. या धर्म आणि देवाच्या आडून या सर्व गोष्टी होत आहेत. कर्नाटकातील धर्मस्थळामध्ये अनेक शाळा कॉलेजमधील मुलींवर अत्याचार करून मारून टाकले जात आहेत. फार भयानक परिस्थिती या धर्मांबद्दल आहे. मानवाला दुःख का येते? कुठल्या दिव्य शक्तीमुळे येत नाही, कुठल्या चमत्कारामुळे येत नाही. फक्त सुखासाठी योग्य मार्गाने प्रयत्न करणे आवश्यक आहे, असे भगवान गौतम बुद्ध सांगतात. भगवान गौतम बुद्ध कुठले स्वर्ग, नरक, आत्मा याच्याबद्दल सांगितले नाही. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्रिपिटकाच्या वाचनातून जी तत्त्वे समजली ते सांगतात. त्याच्या भगवान बुद्ध की कार्ल मार्क्स पुस्तकात दिलेले आहे. पहिला आहे, स्वतंत्र समाजासाठी धर्म आवश्यक आहे. धर्म आवश्यक नाही असे नाही, पण धर्म आवश्यक आहे. दुसरा, प्रत्येक धर्म महत्त्वाचा आहे असे नाही. तिसरा, धर्माचा जीवनाच्या तत्वाशी संबंध असला पाहिजे. त्याचा ईश्वर किंवा आत्मा किंवा स्वर्ग या कल्पनाशी संबंध असता कामा नये, असे त्रिपिटकामध्ये बुद्ध सांगतात. चौथा, ईश्वराला धर्माचा केंद्रबिंदू मानणे चूक आहे. पाचवा, आत्म्याची मुक्ती हा धर्माचं केंद्रबिंदू मानणे चूक आहे. प्राण्यांचा बळी देणे हा धर्माचा केंद्रबिंदू मानणे चूक आहे.
ब्रिटिश होते त्याच्या आधी येथील भारतातील माणसाला पण बळी देत असत, पण ब्रिटिशांची मेहरबानी की ते कायद्याने बंद केले. सातवा, खरा धर्म माणसाच्या मनात वसत असतो, धर्म ग्रंथात नसतो. आठवा, माणूस व नीती हा धर्माचा केंद्रबिंदू असला पाहिजे. जर तसे नसेल तर धर्म ही एक क्रूर अंधश्रद्धा ठरेल आणि ते ठरत आहे आता. नववा, नीती ही केवळ जीवनाचा आदर्श असणे पुरेसे नाही, ती जीवनाचा नियम झाली पाहिजे, कारण जगात ईश्वर नाही. असे सांगितले तर वाईट वाटते, पण काय हरकत नाही वाईट वाटले तर. मोठे मोठे तत्वज्ञानी डॉक्टर श्रीराम लागू, रजनीश अशा मोठे शास्त्रज्ञानांनी पण देव नाही असे सांगितले आहे. धर्माचे कार्य जगाची पुनर्रचना करणे. काय आहे धर्माची आवश्यकता? धर्माचे कार्य जगाची पुनर्रचना करणे व त्याला सुखी बनविणे हे असले पाहिजे. पण जगात काय घडत आहे? धर्माच्या नावाने लाखो लोकांचे बळी घेत आहेत, म्हणून बुद्धांचे विचार जगापर्यंत पोचवणे आमचे धर्म झाले आहे. आंबेडकरवादी लोकांचे काय धर्म झाले आहे. बुद्धांचे तत्वज्ञानच जगाला वाचवू शकणार. या जगाचा आरंभ व अंत यांचे स्पष्टीकरण करणे नव्हे, म्हणजे जगाची निर्मिती कशी झाली आणि त्याचे अंत कसे होणार याच्याबद्दल विचार करण्यासाठी बुद्ध सांगितले नाही आहे. बुद्धांनी या जगामधील मानव प्राणी सुखी कसे होणे आवश्यक आहे याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि सांगितलेले आहेत. म्हणून एखाद्या माणसाला बाण लागला तर पटकन तो बाण लागलेल्या ठिकाणातून जखमेतून बाहेर काढून त्याच्यावर मलम लावणे आवश्यक आहे. नाही की बाण कोणी तयार केला, कुठून तयार केला, कुठला लोखंडाच्या खाणीतून आहे, या सर्व गोष्टी विचार करण्यामध्ये म्हणजेच स्वर्ग आणि नरकाचे विचार करत जाऊ नका असे बुद्ध सांगतात.
म्हणजेच बुद्धांना म्हणायचे, कुठलेही देव नाही, स्वर्ग नाही, नरक नाही, एकच जन्म आहे, आत्ताचे सध्याचे जीवन. इहलोक म्हणजेच हेच, तुम्ही सुखी होण्यासाठी प्रयत्न करा याच जन्मामध्ये. मेल्यानंतर स्वर्गाची उपभोग घेण्याची स्वप्ने बाळगू नका. याच जन्मी येथेच स्वतः आनंदी राहा, दुसऱ्यांना पण आनंदित राहण्यासाठी मदत करा. हेच बुद्धांचे आणि युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्त्वज्ञान सांगते. धन्यवाद. भेटू पुढच्या आठवड्यात.